Jai Shrikrishna, welcome to Varsha's Kitchen. आज मी तुमच्यासाठी माझ्या केसांचं सिक्रेट तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे माझे केस एकदम लाँग, घनदाट, सिल्की, कुठली गुंता होत नाही त्याच्यामध्ये. त्यासाठी काहीतरी सिक्रेट टिप्स आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी साधं तेल, घरगुती तेल वापरते. तर इथे खोबऱ्याच्या तेलामध्ये आपल्याला जास्वंदाची फुलं, जास्वंदाची पानं, कढीपत्त्याची पानं, कडुनिंबाची पानं, मेथीदाणे, आवळा आणि जवस घ्यायचं आहे. जवस काय करतं, केसांना सिल्की बनवतं. जवस हे स्पा, हेअर स्पामध्ये सुद्धा यूज करतात. चला तर मग सुरुवात करूया. एका कढईमध्ये मी इथे शंभर ग्राम खोबऱ्याचं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर मेथीदाणे, नंतर दोन चमचे मेथीदाणे, दोन चमचे जवस घेतलेले आहे, चार आवळ्याच्या फोडी घेतलेल्या आहे, दोन तीन जास्वंदाची फुलं घेतलेली आहे, सात आठ त्याचे जास्वंदाची पानंसुद्धा घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पाने आहे, कडुनिंबाची पाने आहे. आणि हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तोपर्यंत शिजवून घ्यायचं जोपर्यंत याचा पूर्ण अर्क त्या तेलामध्ये उतरत नाही तोपर्यंत याला शिजवायचं. एकदम मस्त हेअर ऑइल तयार होतं. हप्त्यातून दोनदा वापरायचं. नक्की ट्राय करून बघसाल. मार्केटमधले महागडे ऑइल यूज करण्यापेक्षा घरी ऑइल तयार करून हे जर ऑइल तुम्ही वापरलं तर तुमच्या केसांची गळती, घन केसांची लांबी आणि केस दाटसुद्धा होतील आणि सिल्कीसुद्धा होतील. का काय ना, आपण मार्केटमधले भारी भारी ऑइल यूज करून त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात केमिकल असतं. तर अशा पद्धतीनं हे पूर्ण थंड झाल्यानंतर एका चाळणीत काढून घ्यायचं. चाळणीच्या सहाय्याने की एका झाऱ्याने त्या चाळणीवर पूर्ण प्रेस करून त्यातलं ऑइल, एक्सेस ऑइल त्या पानातलं, त्या आवळ्यातलं पूर्ण प्रेस करून त्यातलं ऑइलसुद्धा काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं दोन इथे बॉटल भरल्या होत्या मी त्या तेलाने. हे ऑइल तुम्हाला एक महिना सहज जातं, कारण हप्त्यातून दोनदाच वापरायचं. रात्री वापरायचं आणि सकाळी केस धुवून काढायचे. हप्त्यातून दोनदा जर वापरलं त्याची व्यवस्थित हे होते. आता मी तुम्हाला हे ऑइल लावूनसुद्धा दाखवते. बघू शकता, हे मी माझ्या केसांना ट्राय करते आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने हेअर वॉश करते. बघू शकता किती दाट आणि स्पिल सिल्की केस आहेत. अशा छान छान रेसिपीसाठी आणि अशा छान छान ट्रिकसाठी लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. Thank you, bye.